ज्या विद्यार्थ्यांना भोपाळ अर्थात मध्य प्रदेश या राज्यामध्ये बी एम एस करायचं आहे त्यासाठी जे काही ऑनलाईन रजिस्ट्रेशन्स आहेत ते चालू झालेले आहेत. विद्यार्थी व पालक मित्रांनो, ॲज कम्पेअर टू कर्नाटका काही कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्या लेवलचे infrastructure wise, patient flow wise नाही आहेत. परंतु आपल्याला सर्व गोष्टींची जाण असतानासुद्धा आपण बाहेर स्टेटचा विचार करत नाही आणि महाराष्ट्रामध्ये यावर्षीची परिस्थिती खूप जास्त बिकट आहे. कट ऑफ फार जास्त हाय लेवलला आहेत. या याचाच बॅकअप प्लॅन म्हणून तुम्ही नक्कीच भोपाळचं रजिस्ट्रेशन करून ठेवायला पाहिजे. नीट यू जी दोन हजार चोवीस झाल्याच्यानंतर भोपाळचं रजिस्ट्रेशन बी डी एस आणि एम बी बी एससाठी झालेलं होतं आणि त्याची अलॉटमेंट लिस्ट त्याचबरोबर बावीस तारखेला लागणार आहे. आणि ही प्रवेश प्रक्रिया चालू असतानाच आताच मध्यंतरी बी एम एसचं रजिस्ट्रेशनच्या डेट्स ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत. बावी बारा सप्टेंबरपासनं तर सतरा सप्टेंबरपर्यंत आपण जे काही भोपाळचं रजिस्ट्रेशन आहे ते करू शकणार आहोत. Then त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काही समजा तुम्हाला जर रजिस्ट्रेशनमध्ये काही वाटत असेल त्रुटी वगैरे तर तुम्ही ते बावीस बारा तारखेपासून सतरा तारखेपर्यंतसुद्धा ते पण दुरुस्त करू शकणार आहात. त्यानंतर रिक्त ज्या काही जागा आहेत म्हणजे वॅकन्ट सीट त्या अठरा तारखेपासनं तर ज्या काही अठरा नऊ दोन हजार चोवीसपासनं तर तुम्ही बघू शकणार आहात आणि तुमची जी काही मेरिट लिस्ट आहे तीसुद्धा तुमची अठरा तारखेला जाहीर होणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॉईस फिलिंग आणि त्याचबरोबर जे काही प्राथमिक निर्धारण आहे म्हणजे तुमची फर्स्ट अलॉटमेंट लिस्ट आहे त्यामध्ये सीट आवेदन जे आहे ते कधी होणार तर चोवीस सप्टेंबरला तुमची फर्स्ट लिस्ट लागणार आहे आणि त्यासाठी जी काही चॉईस फिलिंग आहे ही तुम्हाला एकोणीस तारखेपासून तर बावीस तारखेपर्यंत ही तुम्हाला चॉईस फिलिंग करणं अत्यंत गरजेचं आहे भोपाळ राज्यासाठी या. आणि त्यानंतर जे काही आहे समजा तुम्हाला कॉलेजमध्ये जाऊन प्रोसेस करायची आहे, संपूर्ण गोष्टी करायच्या आहेत, त्यासाठी तुम्हाला वेळ दिलेला आहे प्रवेश निश्चितकरण म्हणून पंचवीस आणि सव्वीस असे दोनच दिवस तुम्हाला फक्त देण्यात आलेले आहेत. बाकी जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ही तुम्हाला आम्ही आमच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून कळूच, परंतु एवढंच की विद्यार्थी मित्रांनो व पालकांनो, ज्या विद्यार्थ्यांना आमच्यातर्फे तुम्हाला ही प्रवेश प्रक्रिया संपूर्ण पार पाडायची आहे त्या विद्यार्थ्यांनी WhatsApp Group जॉईन करून घ्यायचा आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना भोपाळमध्ये कम्प्लिटली ॲडमिशन पाहिजे आहे आणि टॉप कॉलेज पाहिजे आहे भोपाळ यासारख्या सिटीमध्ये, भोपाळ सिटी म्हणजे विद्यार्थी मित्रांनो पुण्यासारखी सिटी आहे, सिटी ऑफ लेक्स म्हटलं जातं भोपाळला आणि ॲज कम्पेअर टू कर्नाटका वगैरेपेक्षा चांगलं आहे इकडे कधी पण बेस्ट आहे आणि कमी पॅकेजमध्ये साधारणतः सोळा ते पंधरा लाखापर्यंत पॅकेजेस स्टार्ट्स होतात आणि एक सतरा अठरा लाखापर्यंत हे पॅकेजेस क्लोज होतात. तर नक्कीच तुम्हाला चांगलं कॉलेज मिळण्यासुद्धा हेल्प होईल. तर बाकी तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडनं काउन्सिलिंग प्रवेश प्रक्रिया पार पाडून घ्यायची आहे व्हॉट्सअपला काउन्सिलिंग भोपाळ असा मेसेज करा, बाकी आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच. येणाऱ्या व्हिडिओमध्ये परत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.